ladki bahin योजनेतील अर्ज पडताळणीवर jayant patil यांचा आक्षेप आहे. लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ नयेत असं jayant patil यांनी म्हटलंय. जे निकष लावायचे नवीन लाभार्थ्यांसाठी लावा असं jayant patil यांनी म्हटलंय.
लाडक्या बहिणीसाठी सगळ्या स- ज्या सवलती यापूर्वी दिलेल्या आहेत, मी विधानसभेतही सांगितलं की त्यातली कोणतीही सवलत या कोणत्याही लाडक्या बहिणीला कुठल्याही परिस्थितीमध्ये अ, पैसे बंद होता कामा नये. ज्या काही निकष लावायचे ते इथून पुढं ज्या नवीन बहिणी ऍड होतील त्यांना लावाव्यात. इथपर्यंत ज्या स्वतःहून येऊन अर्ज लाईनीत उभ्या राहून भरलेले आहेत त्यांना थांबवणे योग्य होणार नाही.
ladki bahin योजनेसाठी निश्चित आम्ही अक्कल गहाण ठेवलेली आहे, ठेवणार आहोत आणि ती तशीच राहणार आहे. आमच्या अकलीच्या जर तुम्हाला एवढंच वाईट वाटत असेल तर तुम्ही स्पष्टपणे सांगा की मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेला पैसे देऊ नका, मग त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कशा जोड्याने मारतील ना ते तुम्हाला कळेल. मला वाटतं अकलीचे जे कांदे सोलतायत ना यांना या लाडक्या बहिणींनी त्यांची जागा दाखवलेली. आम्ही निवडणुकीपुरतं राजकारण केलेलं नाहीये. आम्हाला ही योजना चालवायची आणि कार्यरत ठेवायची. आम्ही आश्वासन देणारे पैकी नाहीत, आम्ही काम करणारे पैकी आहोत, हे तुम्हाला महाराष्ट्राला दाखवून दिलंय.